Almatti धरणामुळे कृष्णा नदीला महापूर आला, त्याचं बॅकवॉटर अलमट्टी ते सांगलीपर्यंत पोहोचलेलं दिसते. पाण्याची पातळी वाढलेली आहे. <clears throat> अंदाजे 40 फुटापर्यंत पाणी गेलेलं आहे, त्याच्या पुढे जाऊ शकतं. त्यामुळं काही भागामध्ये नागरिकांचे हाल होत आहे. ज्या ठिकाणी नागरिकांची त्या ठिकाणी घरं पाण्यात गेलेले किंवा घरात पाणी आले आहे, अशा लोकांना माझं आव्हान आहे की स्वर्गीय खासदार DG Patil estate, Chandni Chowk, दक्षिण शिवाजीनगर या ठिकाणी आपली नाश्ता, दोन वेळा जेवणाची व राहण्याची व्यवस्था केली आहे. माझा नंबर आहे 7385865429. ज्या व्यक्तींना कुठं सोय झाली नसेल किंवा जेवणाची किंवा राहण्याची व्यवस्था नसेल, तर त्यांनी ह्या नंबरवर किंवा ह्या पत्त्यावरती कॉन्टॅक्ट करावा, असे या ठिकाणी मी आपल्याला नम्र विनंती करतो.